ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, कानडाऊ विठ्ठलू कर्नाटकू येणे मज लावियेला वेधू. विठ्ठल जसा महाराष्ट्राचा तसाच तो कर्नाटकाचा सुद्धा. यामागे किंवा हे सांगणाऱ्या अनेक कथा आहेत, परंतु विठ्ठल कर्नाटकातून रुक्मिणीच्या म्हणजेच आपल्या रखुमाईच्या शोधात पंढरपुरी येऊन पोचला आणि नंतर म्हणूनच त्याला कानडा राजा पंढरीचा असं म्हटलं असावं. दुसरी अजून एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे विठुराया आपल्या लाडक्या भक्तासाठी म्हणजे पुंडलिकासाठी पंढरपुरी आले आणि याचा उल्लेख विठ्ठलाच्या आरतीत केलाय, तो म्हणजे पुंडलिका भेटी परब्रह्म आलेगा. विठ्ठल हा कृष्णाचे रूप किंवा विष्णूचा अवतार, त्यामुळं त्याची रासही वृषभच असणार, कारण कमरेवर हात ठेवून जगाचा कारभार चालवण्याची शक्ती ही फक्त कृष्णातच आहे. पुराणांमध्ये विठ्ठल या शब्दाचा अर्थ वि म्हणजे विधाता म्हणजे ब्रह्मदेव, ठ म्हणजे नीलकंठ म्हणजे शंकर आणि ल हा लक्ष्मीकांत म्हणजे विष्णू असा लावलाय. विकारो विधाताय ठकारो नीलकंठ लकारो लक्ष्मीकांत विठ्ठलाभिधिनियमे या श्लोकामध्ये हे वर्णन सापडतं. बाकी सर्वत्र मात्र विठ्ठल म्हणजे कृष्ण आणि रखुमाई म्हणजे रुक्मिणी असंच म्हटलं गेलंय. पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिराचा इतिहास हा तेराव्या शतकाच्या आधीपासूनचा आहे. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला वारकऱ्यांचा समुद्र पंढरपुरी आलेला दिसतो. त्यातही आषाढी आषाढी वारीची परंपरा ही देखील शेकडो वर्षांपूर्वीपासूनची आहे. पूर्वी दळणवळणाची साधनं कमी असल्यामुळं कर्नाटकातून वारकऱ्यांना किंवा भक्तांना पंढरपुरात येणं हे थोडं जिकिरीचं जात असे. आपला पांडुरंग आणि आपल्यालाच दर्शन दुर्लभ असं वाटल्यामुळं कृष्णदेवराय राजानं हम्पी येथे अतिशय भव्य असे विठ्ठल मंदिर उभे केले आणि पंढरपुरातून विठ्ठलाची मूर्ती आणून इथं स्थापन केली. परंतु साध्या भोळ्या विठुरायाला एवढ्या भव्य दिव्य महालात करमेना म्हणून त्यानं राजाला दृष्टांत दिला आणि आपली पंढरी गाठली. विठुरायाच्या पंढरपुरात असण्याच्या मागं सुद्धा अनेक कथा आहेत. सर्वसामान्यांचा लेकूरवाळा विठुराया आणि त्याच्या संप्रदायाविषयीचं इतिहास लेखन हा नेहमीच चर्चेचा विषय ठरला गेला आहे.
त्याच्या पंथाची उत्पत्ती आणि त्याचं मुख्य मंदिर कोणतं याबाबतही अजून वेगवेगळे मतप्रवाह दिसून येतात. आषाढी आणि कार्तिकी एकादशी हे दोन मुख्य दिवस हिंदू पंचांगाप्रमाणे विठुरायाला अर्पण केलेले आहेत. आषाढी वारीची नोंद ही वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये घेतली गेलेली आहे. दरवर्षी नित्यनियमानं आपल्या विठू माऊलीला भेटायला पायी जाणारे वारकरी आणि त्यांची वाढती संख्या हे खरोखरीच प्लॅनिंग आणि एक्झिक्युशनचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. कृष्णदेवराय राजानं हम्पी येथे स्थाप हम्पी येथे स्थापन केलेल्या विविध वैशिष्ट्यपूर्ण मन विठ्ठल मंदिराला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून वाखाणण्यात आलं आहे. हे मंदिर पंधराव्या शतकातील द्राविडी स्थापत्य क स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. तुंगभद्रा नदीच्या काठावर असलेल्या हम्पी येथील विजयनगर साम्राज्यातील हे विठ्ठल मंदिर प्रत्येकानं एकदा तरी बघावंच, कारण विशिष्ट प्रकारच्या दगडांचा वापर करून भव्य दिव्य अशा मंदिरात पंढरीच्या विठुरायाची मूर्ती जरी नसली तरी त्याचा वास, त्याचं अस्तित्व मात्र तिथं नक्की जाणवतं. मंदिराची एक खासियत म्हणजे इथल्या खांबांमधनं सारेगमपचे सूर निघतात. अगदी इंग्रजांच्या काळापासून अनेक प्रकारचा शोध अभ्यास यावर केला गेलाय, पण असे सरगम वाजणारे खांब आपल्याला इतर कुठंही बघायला मिळत नाही. सोलापूर जिल्ह्यात येणारं पंढरपूर हे गाव भक्तांची मांदियाळीच म्हणावी लागेल. भीमा नदीला इथं चंद्रभागा असं नाव आहे. असं म्हणतात की गेली अठ्ठावीस युगं वि आपला विठुराया भक्त पुंडाल पुंडलिकानं टाकलेल्या एका विटेवर उभा आहे, आपल्या लाडक्या भक्ताची वाट पाहत. आणि म्हणूनच आजही वारकऱ्यांच्या तोंडी त्याचंच नाव असतं. ते असं: पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की जय.